नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी समस्त हिंदू बांधवांका एक इशारो दिलेलो असा. तुमचा काय तर तुम्ही बघून घ्यावा, मी काय आता तुमचं रवलवलं नाही, असं हे उद्धव ठाकरे यांनी अप्रत्यक्षरित्या सर्व हिंदू बांधवांना सांगून टाकले. मी आता मुस्लिमांचा झालेलो आहे, मुस्लिम हेच माझ्यासाठी आता तारणहार आहेत आणि तेच उद्धव ठाकरे यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सांगून टाकलेले आहे. उद्धव ठाकरे यांनी काल सेना भवन येथे मुस्लिम समाजातील अनेक नेत्यांची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत उद्धव ठाकरे म्हणाले, आधी जे काही झालेलं आहे ते विसरून जा आणि देश व संविधान वाचवण्यासाठी मला साथ द्या, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी मुस्लिम समाजातल्या नेत्यांना केलं. खरं म्हणजे मुस्लिम समाजातील नेत्यांना देश आणि संविधान वाचवण्याचं आवाहन करणं हे उद्धव ठाकरे यांना का आवश्यक वाटलं? मुस्लिम समाज हा देश मानत नाही आणि संविधानही मानत नाही आणि त्यांनी हे सातत्याने सांगितलेलं आहे. आमच्यासाठी कुराण हेच सर्वस्व आणि आम्ही देश ही संकल्पना मानत नाही, आम्ही गजवाए हिंद मानतो, जिथे फक्त मुस्लिमांचं राज्य असेल. आता हे अनेक मुस्लिम दहशतवादी नेते किंवा अनेक सर्वसामान्य मौला मौलवी देखील सांगतात की आमच्यासाठी संविधान महत्वाचं नाही, आमच्यासाठी शरिया महत्वाची आहे. असं असताना उद्धव ठाकरे त्यांना देश आणि संविधान वाचवण्यासाठी मला साथ द्या असं म्हणतायत आणि त्याही पेक्षा पूर्वी जे झालेलं आहे ते विसरून जा सांगतायत. म्हणजे नेमकं उद्धव ठाकरे काय काय विसरायला सांगतायत? तर शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे करता धरता करविते होते हे विसरून जायला त्यांना सांगतायत. कारण याच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना ही हिंदुत्वाच्या विचाराने वाढवली, अगदी सर्वसामान्य हिंदूंच्या मनात रुजवली. ते शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यांना विसरून जा हे कोणाला सांगतायत उद्धव ठाकरे? तर ते सांगतायत मुस्लिम नेत्यांना.
पुन्हा त्याच बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेच्या अनेक सभांमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की जो देशद्रोही मुस्लिम आहे मी त्याच्या विरोधात आहे. मुस्लिमांची जी मनोवृत्ती आहे, जी पाकिस्तान दार्जिनी आहे, त्याच्या मी विरोधात आहे. आता हे बाळासाहेब ठाकरे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगायचे, शिवसैनिकांना साथ घालायचे. उद्धव ठाकरे म्हणतायत तेच विसरून जा, तुम्ही ते विसरून जा, कारण आम्ही आता हिंदुत्व सोडलेलं आहे. इतकंच नाही तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसाही सोडलेला आहे, तर ते विसरून जा. आणि मित्रांनो, त्याही पेक्षा 1992-93च्या दंगलीमध्ये माझा शिवसैनिक रस्त्यावर उतरला आणि त्यामुळे पाकिस्तान धर्जिन्या मुस्लिमांना हिंदूंची कत्तल करता आली नाही, नाहीतर हिंदूंची कत्तल करण्याच्या इराद्यानेच हे सगळे मुस्लिम रस्त्यावर उतरले होते पाकिस्तान तर्जनी. आणि माझ्या शिवसैनिकांनी मुंबई वाचवली हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मोठ्या अभिमानाने सांगायचे. आज उद्धव ठाकरे म्हणतायत ते विसरून जा, कारण हे जे झालंय, आधी जे झालं ते हेच सगळं झालंय ना. ज्या हिंदुत्वाच्या नाऱ्याने शिवसेना गावोगाव पोचली ते हिंदुत्वच विसरून जा असं कोणाला सांगतायत मंडळी? मुस्लिम नेत्यांना सांगतायत. आता मुस्लिम नेत्यांना हिंदुत्व विसरून जा असं सांगण्याची खरंच काही गरज आहे का? कारण मुस्लिम नेते हिंदुत्व तर कधी मानणार नाहीत आणि मुस्लिम नेते हिंदुत्वाच्या बाजूने तर कधी उभे राहणार नाहीत. मग मित्रांनो, उद्धव ठाकरे त्यांच्या माध्यमातून खरं म्हणजे हा संदेश कोणाला देत आहेत? तर उद्धव ठाकरे हा संदेश समस्त हिंदूंना देत आहेत की ज्या वेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिवसेना होती त्यावेळेस शिवसेना हिंदुत्ववादी होती आणि त्या भगव्या झेंड्याच्या खाली तुम्ही एकत्र आला होतात. आता ते हिंदुत्व विसरून जा, कारण ते आधी झालेलं आहे, ते हिंदुत्व विसरून जा. आणि हेच ते हिंदूंना आणि शिवसैनिकांनाही सांगतायत की तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वासाठी रस्त्यावर आलात, दगड फेकलेत, अंगावर केसेस घेतल्यात, आता ते हिंदुत्व विसरून जा.
आणि आता शिवसेनेचा म्हणजे उबाठा सेनेचा हिंदुत्वाशी कोणताही संबंध नाही हे लक्षात ठेवा असं सांगताय. पुन्हा मित्रांनो, समस्त हिंदूंना हेच उद्धव ठाकरे इशारा देत आहेत की आता जर पाक दर्जीने मुस्लिम रस्त्यावर उतरले, तुमच्या घरावर दगडफेक केली, राधाबाई चाळीसारखी तुमची चाळ पेटवून टाकली किंवा तुमच्या आया बहिणींना बाटवलं तर माझा शिवसैनिक रस्त्यावर येईल हे विसरून जा. हे सांगतायत उद्धव ठाकरे, माझा शिवसैनिक आता रस्त्यावर येणार नाही, कारण आम्ही कदाचित त्या पाकधर्जिन्या मुस्लिमांच्या सोबत असू, कारण ते आमचे आता तारणहार आहेत आणि ते आम्हाला हा देश आणि संविधान वाचवण्यासाठी मदत करतायत किंवा करणार आहेत. आहे की नाही गंमत मित्रांनो? कुठून कुठे वाताहत झालेली आहे बघा मित्रांनो. आणि हा परिणाम संगतीचा परिणाम असतो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणाल, अनेक वेळा सांगितलं की शरद पवार ही नीच प्रवृत्ती आहे आणि त्यामुळे त्यांच्याशी कुठलाही राजकीय संबंध मी ठेवणार नाही. त्यांच्याच लेकानं त्याच शरद पवारांशी राजकीय संबंध ठेवले, स्वतः मुख्यमंत्री पद घेतलं. इतकंच नाही मित्रांनो, तर आपला पक्षही गमावला. पण तिथपर्यंत ते थांबलेलं नाहीये. आता तर मनोवृत्तीत आणि भूमिकेतही बदल झालेला आहे. आणि हे बाळासाहेबांनी अगोदरच भविष्य वर्तवलं होतं की नका जाऊ त्यांच्या बरोबर, नाहीतर तुम्ही तर भूमिका सोडाल पण तत्वही विसराल. आणि त्यांचाच मुलगा जो वारंवार सांगतो माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, त्या मुलाला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणजे व्यक्ती नव्हती, तर ती एक भूमिका होती, एक तत्व होतं, याचाच विसर पडला, याचाच विसर पडलाय. आणि तेच आता उद्धव ठाकरे यांच्या प्रत्येक वाक्यातून, बोलण्यातून, आचरणातून दिसून येत आहे. मंडळी, जे उद्धव ठाकरे यांनी त्या मुस्लिम नेत्यांना सांगितलं ते मुस्लिम नेत्यांसाठी नव्हतं, तर ते समस्त हिंदू बांधवांसाठी होतं. आणि हिंदूंनी आता त्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. नाही तर मित्रांनो, उद्धव ठाकरे हे तुमचे कधीच नेता होऊ शकत नाही. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.